आजची सर्वात महत्त्वाची बातमी आहे ती महसूल विभागाशी संबंधित. कामासाठी आवश्यक असलेले लॅपटॉप आणि स्कॅनर प्रिंटर मिळत नसल्याने राज्यातील तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी आता आक्रमक पवित्रा घेतला आहे. राज्यातील ग्राम महसूल अधिकारी, तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या मागणीकडे शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे महाराष्ट्र राज्य तलाठी संघाने मोठे आंदोलन पुकारले आहे. सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून राज्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकारी ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकत आहेत. याचाच एक भाग म्हणून ते त्यांची डिजिटल स्वाक्षरी डीएससी तहसील कार्यालयात जमा करणार आहेत. हा निर्णय नंदुरबार येथे झालेल्या राज्यस्तरीय बैठकीत राज्याध्यक्ष माननीय श्री उगले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सर्वानुमते घेण्यात आला. आंदोलन काळात अधिकारी आपल्या सजा कार्यक्षेत्रामध्ये उपस्थित राहतील, परंतु कोणतेही ऑनलाईन काम करणार नाहीत, अशी स्पष्ट भूमिका संघाने घेतली आहे. या आंदोलनात राज्यभरातील सुमारे पंधरा हजार ग्राम महसूल अधिकारी आणि पाच हजार मंडळ अधिकारी असे एकूण वीस हजारपेक्षा अधिक कर्मचारी सहभागी होणार आहेत. यामुळे राज्यभरातील महसूल विभागाचे ऑनलाईन कामकाज पूर्णतः ठप्प होण्याची शक्यता आहे. परिणाम आणि ताण. या बहिष्कारामुळे सात बारा उतारे, फेरफार, दाखले, ई पीक पाहणी आणि जमीन नोंदी दुरुस्ती यांसारखी महत्त्वाची ऑनलाईन कामे ठप्प होतील. शेतकरी आणि सामान्य नागरिकांना याचा थेट फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनावर ताण वाढणार असून शेतकऱ्यांची कामे खोळंबण्याची भीती व्यक्त होत आहे. तलाठी संघाने जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना निवेदन देऊन तातडीने या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. एकंदरीत जोपर्यंत लॅपटॉप आणि स्कॅनर प्रिंटरसारखी अत्यावश्यक साधने उपलब्ध होत नाहीत, तोपर्यंत ऑनलाईन कामकाज सुरू होणार नाही, असा इशारा तलाठी संघाने दिला आहे. आता यावर राज्य सरकार काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.